असा बाप नाही गड्या की जो बाप आपल्या मुलीला वाट लावताना रडत नाही. काय जगात असा बाप नाहीये की जो आपल्या मुलीला वाट लावताना रडत नाही. नाही. आणि खऱ्या अर्थाने महाराज मुलीचा तर बापात फारच जीव असतो गड्या, फार. बघा तुम्ही, मुलगी माहेरी जाऊ द्या, ती सासर माहेरातून पुन्हा सासरला गेली ना, जाता जाता सांगत असते, बाबा जरा काळजी घेत जा, आता मी काय तुमच्या जवळ नाहीये, आई थोडं काही झालं की तुम्हाला फटकन बोलते. महाराज मुलीचा बापात फार जीव असतो आणि त्या घरातला बाप म्हणजे पोशिंदा असतो गड्या. ते पूर्ण घर बापावर टिकलेलं असतं. पण फरक असा आहे, काय फरक असा आहे की बापाची किंमत त्या घराला फारशी नसते, नसते. बापाची किंमत फारशी घराला नसते. पण खऱ्या अर्थाने त्या घराला किंमत बाप गेल्यावर कळतं की बापाची काय किंमत होते. घरात असलेली आई रात्रंदिवस घरात असते, त्यामुळे ती आई सगळ्यांना दिसते. जेव घालताना पोराला आई दिसते, शाळेत ड्रेस चेंज करताना आई दिसते, तयार करताना आई दिसते, आंघोळ करताना आई दिसते, ताट जेवायला वाढताना आई दिसते, सगळ्या गोष्टी करताना आई दिसते, पण बाप कुठे दिसतच नाही. त्यामुळे त्या घरातल्या स्वाभाविक आई मुला, त्या वडिलांना, त्या मुलांना बापाची किंमत फारशी नसते. पण लक्षात ठेवा, आई तुम्हाला जीव घालेल, आई तुम्हाला कपडे देईल, आई तुम्हाला घरातलं सगळं काम करेल, पण घर ज्याच्यावर चालतं तो मात्र बापच करत असतो. पैसा कोण आणतं? बाप आणत असतो. म्हणून त्या बापाला पण विसरता कामा नये. काय त्या बापाला पण विसरलं नाही पाहिजे गड्या. कारण तो बाप घरातला फार, आणि त्या बापाचं जीवन असं असतं, बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, ज्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. खऱ्या अर्थाने बाप घरातला कणा असतो गड्या, कणा. घर त्या बापावर टिकलेलं असतं. जसं घराला पाया मजबूत असावा घर टिकतं, तसं घरातला पाया म्हणजे बाप असतो. बाप जागते म्हणून घर झोपते खुशाल, बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर, बापा म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटे करे होत. राज, बापाच्या कष्टामध्ये कोणीच वाटेकरी होत नाही. तो बाप स्वतः इतके कष्ट सहन करतो गड्या, इतके कष्ट सहन करतो. आपण सगळे त्याचे साक्षी आहात. सकाळी सगळ्याच्या अगोदर उठतो, कामाला जातो, तो बाप असतो. दिवसभर काम करतो. त्याची जर चप्पल फाटली ना गड्या, ऐका, मुलं सांगत असतात, पप्पा घ्या ना एखादी तुम्हाला. नाही रे बाळा, मी घेईल नंतर. काय पण शाळेत जर व्हॉट्सअपला इकडे तिकडे आलं, ड्रेस आणा, तो बाप कधीच कमी करत नाही, कधीच नाही. तेव्हा तो पैशाचा अजिबात विचार करत नाही. जो बाप स्वतः कपडे 6-6 महिने जास्त घालतो, ऍडजस्ट करतो, त्याला वाटतं तेवढाच एक दिवस लांबेल. इतकं बारकाईनं जगणारा बाप एक एका पैशाचा हिशोब रोज लावतो, तो एकही रुपया वायला घालत नाही. पण जेव्हा मुलीचं लग्न निघतं ना गड्या, आहा, काय तो म्हणतो माझी प्रॉपर्टी विकेल पण माझ्या मुलीला चांगल्याच घरी देईल. तो बाप असतो गड्या, त्याला बाप म्हणतात. ती मजल आईत नाहीये. आई काम करू शकते, आलेल्या पाहुण्याची व्यवस्था करू शकते, पण आलेल्या पाहुण्याला व्यवस्था करण्याकरता जो पैसा आणायचा असतो तो मात्र बापच करत असतो. म्हणून विनंती असेल कथेतून बापाला कधी विसरत जाऊ नका गड्या. वाटतो बाप आपल्याला नक्कीच कठोर वाटतो, प्रत्येकाला वाटतो, पण तो कठोर नसतो. नारळ कठोर वाटतं, पण नारळ जर फोडलं ना तर आतमध्ये मृदू असं पाणी राहतं. तसा बाप असतो गड्या. म्हणून या बापाला कधी विसरत जाऊ नका हो, कधीच नाही, कधीच विसरायचं नाही महाराज. एक सांगू का, ज्या बापानं बाकी सगळ्या गोष्टीला कंजूशी केलेली असते गड्या, पण जेव्हा मुलीचं लग्न निघतं ना, तो नवरदेव असा पाहतो, म्हणतो असा मुलगा मिळावा माझ्या मुलीला की घराच्या बाहेर कधी जायचं काम नाही पडू. म्हणून विनंती असेल या कथेतून आपल्या बापाची मान खाली होईल, कृपया असं कधी कृत्य करत जाऊ नका गड्या. त्या बापानं तुमच्याकरता खूप काही असं मनामध्ये साठवलेलं असतं, खूप काही, जेणेकरून आपल्या बापाचं नाक समोर राहील असं माणसानं जगलं पाहिजे. तो बाप, आणि विशेष असा आहे महाराज, बापाला रडता येत नाही लग्नामध्ये. बघा, मुलीला वाटा लावत असताना सगळे रडतात, आई मावशीच्या गळ्यात रडून पडते, आईच्या गळ्यात रडते, बहिणीच्या गळ्यात पडते, मावशीच्या गळ्यात पडते, आपल्या बहिणीच्या गळ्यात पडते, बाकी सगळ्यांच्या स्त्रियांच्या गळ्यात ती आई पडते. त्या मुलीची वाट लावत असताना ढसा ढसा आंबडा फोडते, डोळ्यातून त्या पाण्याला वाट देते, आई रडून मोकळी होते. पण त्याही आईला सांत्वना देण्याचं काम तो बाप करत असतो. अगं अगं शांत बस, एक दिवस जाणार होती ती, आपली थोडी आहे, आज ना उद्या जाणार होती. कोण सांगतं? बाप. का बापाला रडू येत नाही? पण बापाला माहिती असतं, जर मी रडलो यांना सांत्वना कोण देईल? इतका मोठा पुढचा विचार त्या बापाचा असतो, कारण तो बाप असतो महाराज. आणि जेव्हा आपल्या मुलीला वाट लावतो आणि सांगतो, आता ती आमची होती, आता मात्र तुमची झाली, माझ्या मुलीची काळजी घ्या. आणि जेव्हा विदाई करतो ना गड्या, नंतर तो बाप एवढा रडतो, तोंडावर उशी घेऊन ढसा ढसा रडतो, त्या पत्नीला सुद्धा माहिती होत नाही कधी रडतो म्हणून, कारण तो बाप असतो महाराज. हो, सगळ्यांच्या समोर त्याला रडता येत नाही, कारण घरातला तो पोशिंदा असतो. घर त्याच्यावर टिकलेलं असतं आणि घर ज्याच्यावर टिकलेलं आहे तो जर खचला तर कदाचित घर खचण्याची दाट शक्यता असते. काय ज्याच्यावरती घर उभा आहे, ज्या पायावरती घर उभा आहे त्या पायानं जास्त डगमगायचं नसतं गड्या. जर पाया जर घसरला तर कदाचित घर घसरायला वेळ लागत नसतो, घर ऑटोमॅटिक खाली येत असतं. म्हणून बाप शाबूत राहण्याचा प्रयत्न करतो, तो बाप असतो. म्हणून विनंती असेल महाराज, अरे जनकासारखा असा राजा होता तो, जनकासारखा खूप ज्ञानी होता, सगळं कळत होतं त्याला, पण पोटची मुलगी वाट लावताना नाही राहवलं त्याला, नाही राहवलं. ढसा ढसा रडतो, आपल्या मुलीला वाट लावतो. सगळे चारही भावंड राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, राजा दशरथ, तीनही राण्या सुमित्रा कैकई कौशल्या सगळे अयोध्येकडे येतात. अयोध्येकडे येतात. अयोध्येकडे आल्याच्या नंतर सगळ्याला आनंदी आनंद आहे. म्हणे चला का आता रामाचं लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्याचा परिणाम काय झाला, सगळ्यांना आनंद झाला. इतका आनंद झाला महाराज, सगळे अयोध्येमध्ये येतात, आनंदाने आपलं राज्य करतात. चारही मुलं राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हळूहळू वाढतात. वाढत असताना त्यांचं प्रापंचिक जीवन अतिशय छान चाललेलं आहे, असं रामायणात वर्णन आलेलं आहे. असे जे छान वर्णन चाललेलं आहे, तितक्यात कैकई नरेश, कैकईचे जे माहेर होतं ते जरा पॉवरफुल होतं आणि तिनं राण्यामध्ये कैकई लहानी होती, म्हणून कैकईची त्या घरामध्ये जरा जास्ती चलती होती.
कैकई नरेश्वरून भरताला आमंत्रण आलं, ए भरता, मामाच्या गावाला जायचं. भरत म्हणला ठीक आहे. कारण पूर्वीच्या काळामध्ये सज्जनांनो, सुट्ट्या असल्या की कुठं जायची लोक, बाचे कुठं जायची? मामाच्या गावाला जायची की नाही? जुना काळ होता महाराज. दीपावलीच्या सुट्ट्या आल्या की भाच्याला मामाचंच गाव आठवायचं, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की मामाचं गाव आठवायचं. तो काळ होता, त्या काळात खूप आनंद होता. मग संतांनी वर्णन केलेलं आहे, झुक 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 आगे न गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहोया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामी मोठी सुगराना, मामी मोठी सुगराना, रोज रोज पोळी शिकराना. मामी मोठी सुगराना, रोज रोज पोळी शिकराना, गुलाब जामुन खावोया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया, जाऊया.
मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
सुंदर होतं की नाही? अरे भाचा येणार आहे, त्या मामीला कळालं ना, आनंद वाटायचा, इतका आनंद वाटायचा महाराज, का भाचा येणार आहे. तो काळ होता. आणि भाच्या करता स्पेशल आयटम असायचा पोळी शिकरण. काय असायचं? आवाज सेटिंग करे दादा व्यवस्थित, घुमतोय आवाज नुसता. काय असायचा स्पेशल? पोळी शिकरण. म्हणजे मामीला कुतूहलता वाटायची, कधी भाचा येतो, आनंद वाटायचा. पण आता भाचाही तसा राहिला नाही, माम्या तशा राहिल्या नाही, नाही राहिल्या. का? भाचा जर आलेला आताच्या मामीनं पाहिलं ना, आला म्हणे आता आहेर, घरचा कमी होता का? काय बदलला. पण भरत मामाच्या गावाला गेला. इकडे राजा दशरथ दैनंदिन काम रोज करतात, राजांचं काम रोजचं चालू आहे. एका दिवशी राजा दशरथ स्नान झालं आणि स्नान झाल्याच्या नंतर राजा दशरथ असा आरशासमोर असा हात धरला राजा दशरथानं. ऐका, आरशासमोर हात धरला आणि हात धरल्याच्या नंतर राजा दशरथाला कानाजवळचा एक केस पांढरा दिसला. ऐका बरं का, कानाजवळचा केस पांढरा दिसला आणि कानाजवळचा केस पांढरा दिसल्यामुळे राजा दशरथानं ठरवलं की आता आपण संसार करण्याच्या लायकीचे राहिलेलो. थोडं साईडला का असं भंग करतंय ऑपरेशन.
असं भंग करतंय म्हणे. त्याचा आवाज कमी करा मग, नाही तर असं तिकडे करा ते थोडंसं सारखं त्याला पलीकडे थोडंसं कानाजवळचा आवाज कमी करा ना, मग त्याचा कान ठोळ्या बसला तर. असा आरशासमोर चेहरा धरल्याच्या नंतर पाहिलं कानाजवळचा केस कमी आहे, पांढरा केस दिसला. आणि पांढरा केस दिसल्याच्या नंतर राजा दशरथाला असं वाटलं की मी आता राज्य करण्याच्या लायकीचा राहिलेलो नाहीये. हा राहू द्या, मी आता राज्य नाही केलं पाहिजे म्हणे, वानप्रस्थ आश्रम स्वीकारला पाहिजे. महाराज संसारात काही गोष्टी असतात त्या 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 टायमाला त्या शोभतात. संसार करा, करू नका असं नाही, पण त्याचा एक नियम आहे ना, कुठपर्यंत करा? 50 वर्षापर्यंत करा. 50 वर्ष झाली की माणसाने संसाराचा त्याग केला पाहिजे. माहितीये का तुम्हाला? जन्मल्यापासून सुंदर वर्णन आहे आवाज, जन्मल्यापासून वयाच्या 25 वर्षापर्यंत माणसाने अभ्यास करावा, शास्त्र आहे. किती? 25 वर्षापर्यंत अभ्यास करावा. 25 वर्ष झाली लग्न करावं, 50 वर्षापर्यंत संसार करावा. किती छान आहे. आणि 50 वर्ष झाली की वानप्रस्थ आश्रम स्वीकारावा. किती छान आहे. असं करतोत का आपण? कारण असंही 50 वर्षाच्या नंतर तुम्ही जर संसार करायला लागले ना, घरातले तुम्हाला किंमत देत नाही, नाही देत. तुम्ही प्रॅक्टिकल करून बघा. परमार्थ करावा का? 50च्या नंतर काय असतं? एका वन बा वन, वनात जा, वनात, घरात राहू नका. घरातले लोक तुम्हाला फारशी किंमत देणार नाही. परमार्थ करा मग देतील. भजन करेंगे ना तो घर वाले कहेंगे हाँ अच्छा है, हमारे बुजुर्ग घर का काम भी देखते हैं और सत्संग भी करते हैं. लेकिन आप बुजुर्ग हुए फिर भी बच्चों के इसमें बीच बीच में ये करो वो करो, कहेंगे अरे इनको कुछ कौन कहेगा? तुम्हारा बेटा जिसे तुमने पाल पोस के बड़ा किया है वही कहेगा इन्हें तो कुछ अभी समझ में, म्हणजे यांना तर काही आता कळत नाही. ही वेळ कशाला येऊ द्यायची, त्यापेक्षा आपण बाजूला व्हावं. हे राजाला कळालं आणि राजा दशरथानं असं ठरवलं रामाला राजा करायचं, आता मी बाजूला व्हायचं. रामाला राजा करायचं ठरवलं. आता रामाला राजा करायचं म्हणून वशिष्ठाला सांगितलं, वशिष्ठ येतात आणि रामाला राजा करायचं असं ठरवलं.
दशरथ वशिष्ठाला सांगतात, वशिष्ठ म्हणतायत, राजा चांगल्या गोष्टीला उशीर नकोय. शुभस्य शीघ्रम, चांगली गोष्ट लगेच केली पाहिजे. शुभस्य शीघ्रम, लगेच कर. राजा म्हणतो इतक्या लवकर कसं शक्य आहे? इतक्या लवकर शक्य नाही, हे होणार नाही म्हणे, वेळ लागेल ना. महाराज एक रात्र विलंब लागला. वेग विलंबून करई निप साजव सकल समाज. वेग विलंबून करई निप साजव सकल समाज. वर्णन आहे. वेग विलंबून करही निप साजव सकल समाज. वेग विलंबून करिह निप साजव सकल समाज. सियावर रामचंद्र के जय, पवन सुत हनुमान के जय, उमापति महादेव के जय. बोले भाई
सब संतन की जय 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 जय.
वेळ नको लावू म्हणे. आवाज रिटर्न का फेकतोय दादा? मला मॉनिटरमध्ये आवाज दे ना फक्त, या मॉनिटरमध्ये आवाज, मग आम्हाला येत नाही ना त्याचा रिटर्न तसा. कारण काय होतं, तशाने विक्षेप होतो कथेला. आम्ही वातावरण तयार करतो आणि बिघडतं मग. हॅलो, तर मी वेळ देतो, तुम्ही वेळ घ्या 5 मिनिटं, म्हणजे क्लिअर करा सगळं. हॅलो, कालच्यासारखी लागली नाही ती सिस्टम, तिथं लागली पण आम्हाला इथं.